मित्रांनो, स्वागत तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण LICच्या जीवन उत्सव या प्लॅनबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या प्लॅनबद्दल आपण मागे सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण त्यामध्ये आपण बोलण्याची स्पीड जी होती ती अधिक होती, एकदम फास्टमध्ये आपण सगळे पॉईंट कव्हर केलेले होते. पण त्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती कव्हर केलेली होती. या व्हिडिओमध्ये आपण शॉर्टमध्ये थोडीशी थोडक्यात माहिती, जे मेन मेन मुद्दे आहेत ते कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, महत्त्वपूर्ण वाटल्यावर व्हिडिओ लाईक नक्की करा. चला तर लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूयात. या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे मुद्दे कव्हर करणार आहोत, जसे जीवन उत्सव प्लॅन नंबर 871 या योजनेबद्दल थोडक्यात माहिती, प्रीमियम भरण्याचा कमीत कमी किती कालावधी आहे, जास्तीत जास्त किती कालावधी आहे त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. या योजनेसाठी नेमकी पात्रता काय त्याच्याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. कमीत कमी विमा किती रुपयाचा घ्यावा लागेल, जास्तीत जास्त आपण किती रुपयाचा विमा खरेदी करू शकतो त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. या योजनेचे काय फायदे आपण जाणून घेणार आहोत. तसंच आपण शेवटी एक उदाहरण घेऊन सुद्धा समजणार आहोत. जीवन उत्सव योजनेबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. जीवन उत्सव प्लॅन नंबर 871 हा नॉन लिंक प्लॅन आहे. नॉन लिंक प्लॅन म्हणजे काय की हा शेअर मार्केट संबंधित प्लॅन आहे. इन्शुरन्समध्ये युलिप प्लॅन्स असतात जे शेअर मार्केट संबंधित प्लॅन असतात. युलिप प्लॅन्समध्ये आपल्याला गॅरंटेड बेनिफिट मिळत नाही, पण हा प्लॅन नॉन लिंक प्लॅन असल्यामुळे यामध्ये आपल्याला गॅरंटेड बेनिफिट मिळणार आहे. या प्लॅनमध्ये आयुष्यभर जीवन विमा कव्हर केला जाणार आहे. जोपर्यंत आपण प्रीमियम पे करत राहू, जोपर्यंत आपण प्रीमियम भरणार आहोत तोपर्यंत प्रत्येक 1000 रुपयावरती 40 रुपये आपल्याला ऍडिशन मिळणार आहे. जोपर्यंत पॉलिसीधारक जीवित असेल तोपर्यंत पॉलिसीधारकाला विमा रकमेचा 10% प्रतिवर्ष इन्कम मिळत राहणार आहे. पॉलिसीधारकाचा मृत्यू झाल्यानंतर सम ॲश्युअर्ड जी विमा रक्कम असेल ती आणि त्याच्यामध्ये ऍडिशनल जे अमाऊंट असेल ती सगळे नॉमिनीला दिली जाईल. जीवन उत्सव योजनेबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती समजली असेल. आता आपण प्रीमियम पेमेंटबद्दल माहिती जाणून घेऊया. तर कमीत कमी आपण 5 वर्षे प्रीमियम भरण्याचा कालावधी ठेवू शकतो आणि जास्तीत जास्त आपण 16 वर्षे प्रीमियम भरण्याचा कालावधी ठेवू शकतो. आता प्रीमियम भरण्याचा जो मोड आहे ते 4 प्रकारचे दिलेले आहेत. प्रत्येक वर्षी सुद्धा तुम्ही भरू शकता किंवा 6-6 महिन्यांनी सुद्धा तुम्हाला प्रीमियम भरता येईल. तुम्ही क्वार्टरली सुद्धा प्रीमियम भरू शकता. क्वार्टरली म्हणजे 3-3 महिन्यांनी सुद्धा तुम्हाला प्रीमियम भरता येईल. तसंच प्रत्येक महिन्याला सुद्धा तुम्ही प्रीमियम भरू शकता. जीवन उत्सव या पॉलिसीसाठी पात्रता काय त्याच्याबद्दल आता आपण जाणून घेऊया. तर कमीत कमी 90 दिवस तर जास्तीत जास्त 65 वर्षाची व्यक्ती ही पॉलिसी घेऊ शकते. या पॉलिसीमध्ये आपल्याला आयुष्यभर गॅरंटीड इन्कम मिळत राहणार आहे. आता ही इन्कम जेव्हा चालू होईल तेव्हा कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असायला हवीत. आता आपण जीवन उत्सव या योजनेच्या विमा रकमेबद्दल जाणून घेऊया. तर कमीत कमी या योजनेमध्ये आपल्याला 5 लाख रुपयाचा विमा तर जास्तीत जास्त आपण किती रुपयाचा विमा खरेदी करू शकतो. जशी तुमची इन्कम असेल त्या इन्कमनुसार तुम्ही किती रुपयाचा विमा खरेदी करू शकता. आता आपण जीवन उत्सव योजनेचे फायदे जाणून घेऊया. या पॉलिसीमध्ये आपल्याला गॅरंटेड बेनिफिट मिळणार आहे, गॅरंटेड जीवन विमा कव्हर केला जाणार आहे. तसंच या पॉलिसीमध्ये आपल्याला 2 ऑप्शन मिळतात. एक तर तुम्ही प्रत्येक वर्षी विमा रकमेचा 10% इन्कम घेऊ शकता. जर तुम्हाला ती इन्कम घ्यायची नसेल तर तुम्ही ती रक्कम पुन्हा LIC मध्ये इन्व्हेस्ट करून त्याच्यामध्ये 5.5% प्रतिवर्ष कंपाऊंडिंग इंटरेस्ट मिळू शकता. तसंच या पॉलिसीमध्ये आपल्याला लोनची सुद्धा फॅसिलिटी मिळते. जर तुम्हाला लोन घ्यायचं असेल तर तुम्ही कर्ज सुद्धा या पॉलिसीमधून घेऊ शकता. आता आपण एक उदाहरण घेऊन समजूया की आपल्याला प्रीमियम किती भरावा लागेल. तर एक अजय नावाची व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं वय आहे 28 वर्ष आणि 5 लाख रुपयाचा त्या व्यक्तीने विमा घेतलेला आहे. आता प्रीमियम भरण्याचा कालावधी जो आहे तो 5-10 वर्षाचा त्याने ठेवलेला आहे. आता पहिल्या वर्षाच्या प्रीमियमवरती आपल्याकडनं 4.5% GST घेतला जातो. मग या व्यक्तीचं प्रीमियम किती येईल ते आता आपण पाहूया. तर जर वर्षाला प्रीमियम भरणार असेल तर 60,166 रुपये एवढं प्रीमियम येईल. जर 6-6 महिन्याने प्रीमियम भरणार असेल तर 30,600 रुपये एवढं प्रीमियम येईल. जर क्वार्टरली भरणार असेल म्हणजे 3-3 महिने प्रीमियम भरणार असेल तर 15,411 रुपये एवढं प्रीमियम येईल. जर मंथली प्रीमियम भरणार असेल तर 5,174 रुपये एवढं प्रत्येक महिन्याला त्याला प्रीमियम भरावं लागेल. आता प्रत्येकाचं प्रीमियम हे सगळं सारखंच नसेल. जर वय तुमचं बदललं तर वय जर जास्त असेल तर वयानुसार तुमचं प्रीमियमसुद्धा बदलेल. जर विम्याची रक्कम जास्त असेल तर त्याच्यानुसार सुद्धा तुमचं प्रीमियम बदलेल. आता प्रीमियम भरण्याचा कालावधी जर तुम्ही जास्त ठेवला तर त्याच्यामध्ये सुद्धा प्रीमियममध्ये बदल होईल. तर दुसऱ्या वर्षापासून किती प्रीमियम भरावं लागेल ते आपण आता जाणून घेऊया. तर 2.25% एवढा आपल्याकडनं दुसऱ्या वर्षापासून GST घेतला जातो. मग वर्षाचं प्रीमियम येईल ते 58,870 रुपये एवढं येईल. आणि जर 6-6 महिन्याने भरणार असाल तर जर 6 महिने भरणार असाल तर 29,941 रुपये एवढं प्रीमियम येईल. जर क्वार्टरली भरणार असाल तर 15,079 रुपये एवढं प्रीमियम येईल. जर प्रत्येक महिन्याला भरणार असाल तर 5,062 रुपये एवढं प्रीमियम आपल्याला भरावं लागेल. आता परिपक्वता कालावधीनंतर त्या व्यक्तीला काय फायदा मिळेल तर सगळ्यात पहिलं म्हणजे त्याने 5 लाख रुपयाचा विमा घेतलेला होता. आता हे 5 लाख रुपये आणि त्याच्यामध्ये 2 लाख रुपये गॅरंटेड ॲडिशन जमा झालेले आहेत. आता हे 7 लाख रुपये होत आहेत. आता त्या व्यक्तीला प्रत्येक वर्षी सम ॲश्युअर्डचे 10% म्हणजे विमा रकमेचा 10% म्हणजे ते 50,000 रुपये होत आहेत, ते प्रत्येक वर्षी मिळत जातील. जेव्हा त्याचं पूर्ण कालावधी होईल म्हणजे 10 वर्षाचा त्याने प्रीमियम भरण्याचा कालावधी ठेवलेला, आता 3 वर्ष त्याचा डिफरमेंट पिरियड असेल म्हणजे 3 वर्ष त्याला प्रीमियम भरावा लागणार नाही, त्यानंतर त्याची इन्कम चालू होईल. म्हणजे त्या व्यक्तीला जेव्हा 41 वर्ष होतील तेव्हापासून त्याची इन्कम जी आहे ती स्टार्ट होणार आहे. 13 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला प्रत्येक वर्षी 50,000 रुपये मिळत जातील. ही पॉलिसी चालू असताना पॉलिसीधारकाचा जर मृत्यू झाला तर काय नॉमिनीला काय बेनिफिट मिळेल त्याच्याबद्दल आता आपण जाणून घेऊया. तर एका वर्षाचं प्रीमियम असेल त्याचा 7 गुणा रक्कम नॉमिनीला दिली जाऊ शकते किंवा जे टोटल प्रीमियम पे केलं असेल त्याचा 105% प्रीमियम जे प्रीमियम पे केलं असेल त्याचा 105% रक्कम दिली जाऊ शकते किंवा जी विम्याची रक्कम असेल ती रक्कम दिली जाऊ शकते. आता तीनपैकी कुठलीही जी रक्कम जास्त असेल ती रक्कम ही नॉमिनीला दिली जाईल. या पॉलिसीमध्ये आपण काही एक्स्ट्रा रायडर सुद्धा ऍड करू शकतो, जसं LIC accident benefit rider, LIC new term assurance rider, LIC new critical illness benefit rider, त्यानंतर LIC premium waiver benefit rider जर पॉलिसीधारक हा मायनर असेल तर रायडर ऍड करण्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा प्रीमियम सुद्धा पे करावं लागेल. तर या व्हिडिओमध्ये आपण LICच्या जीवन उत्सव या प्लॅनबद्दल डिटेलमध्ये माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न केला. जर तुम्हाला अजून काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. जर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या वेबसाईटवरती सुद्धा माहिती अपलोड केलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन वाचू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.